मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत की 12 मॉड्युलरचा एक्सटेंशन बोर्ड कसा बनवायचा. आपण बघू शकता माझ्याकडे हा एक 12 मॉड्युलरचा स्विच बोर्ड आहे. तर या स्विच बोर्डमध्ये मी 4 सॉकेट व 4 स्विच लावलेले आहेत. तर आपण याचं कनेक्शन शिकणार आहोत. चला तर आपण याचं कनेक्शन करूया. सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, स्विच व सॉकेट व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. आपण बघू शकता मी सगळे स्विच एका बाजूने व्यवस्थित लावून घेतले आहे. तर आपल्याला सर्वात पहिले काय करायचं असतं की आपल्याला या चारही स्विचचे जे खालचे टर्मिनल्स आहेत हे टर्मिनल आपल्याला एका वायरने शॉर्ट करून घ्यायचे आहे. चला तर आपण पहिले या चारही स्विचचे टर्मिनल शॉर्ट करून घेऊ. आपल्याला एक अशी वायर लागेल. काय करायचं आहे, अशा वायरच्या सहाय्याने आपल्याला स्विचचे जे खालचे टोकं असतात हे टोकं आपल्याला काय करायचे असतात, शॉर्ट करायचे असतात. बघू शकता आपण अशा पद्धतीने आपण काय करणार आहोत, चारही स्विचचे हे जे खालचे टोकं आहेत ते व्यवस्थित शॉर्ट करून घ्यायचे आहे. सगळे स्क्रू व्यवस्थित टाईट करायचे आहे, जेणेकरून कुठेही लूज कनेक्शन राहणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला चारही स्विचचे हे वायर ह्या अशा वायरने काय करायचे आहे, टोकं शॉर्ट करून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी काय केलं आहे, स्विचचे खालचे जे टोकं आहेत ते आपण एका वायरने शॉर्ट केले. तुमच्या बोर्डमध्ये जेवढे काही स्विच असतील त्या सगळ्या स्विचचे आपल्याला काय करायचे असतात, खालचे टोकं शॉर्ट करायचे असतात. बघू शकता आपण अशा पद्धतीने खालचे टोकं शॉर्ट केले आहे. आता काय करायचं आपल्याला, तर या स्विचवरती आपल्याला हा सॉकेट चालू करायचा, या स्विचवरती हा, या स्विचवर हा व ह्या स्विचवर हा सॉकेट चालू करायचा. तर अशा वायरचे आपल्याला काही तुकडे लागतील. आता स्विचचा वरचा जो पॉईंट आहे त्या वरच्या पॉईंटमध्ये आपण एक वायर जोडणार आहोत. अशा पद्धतीने बघू शकता, अशा पद्धतीने इथे एक वायर जोडून घ्यायची आहे. व सॉकेटला ज्या ठिकाणी एल व एन पॉईंट असतात, बघू शकता आपण या ठिकाणी एल पॉईंट आहे, या ठिकाणी एन पॉईंट. स्विचच्या वरच्या पॉईंटमधनं जी वायर आली ती आपल्याला सॉकेटच्या एल पॉईंटमध्ये जोडायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी वायर इथे एल पॉईंटमध्ये जोडून घेत आहे. एल पॉईंट म्हणजे काय, तर आपल्याला लाईव्ह वायर जोडायची आहे. एन म्हणजे काय, तर तिथे न्यूट्रल द्यायची असते. आपण बघू शकता याच्यावरती लिहिलेलं असतं एल व एन. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपल्याला याही स्विचच्या वरच्या पॉईंटमधनं एक वायर काढून आपल्याला काय करायचं आहे, या सॉकेटच्या एल पॉईंटला जोडायची. अशा पद्धतीने बघू शकता मी इथे एक वायर जोडून घेत आहे व तिचे दुसरे टोक काय करायचं आपल्याला सॉकेटच्या एल पॉईंटला जोडायचं आहे. ठीक आहे, आता हे जी वायर आहे ही वायर आपण काय करणार आहे, या सॉकेटच्या एल पॉईंटला जोडून घेणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी इथे ही वायर जोडून घेतली आहे व व्यवस्थित स्क्रू टाईट करून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने इथे ही वायर जोडून घेतली आहे. आता काय करायचं, आता ह्या स्विचवरती हा सॉकेट चालू करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा एक वायर घ्यायची आहे, ह्या स्विचच्या वरच्या पॉईंटमध्ये वायर जोडून घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीने आपण ही वायर इथे जोडून घेतली आहे. आता काय करायचं, ह्याच वायरचं दुसरं टोक आपल्याला ह्या सॉकेटच्या एल पॉईंटला जोडायचं. आपण बघू शकता या ठिकाणी एल पॉईंट आहे, तर मी ही वायर ह्या बाजूला जोडणार आहे.
अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं, एल पॉईंटला ही वायर जोडून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला चारही स्विचचं फेजचं कनेक्शन कंप्लीट करून घ्यायचं आहे आधी. आता उरलेला हा जो स्विच आहे याच्याही वरच्या पॉईंटला मी एक वायर जोडून घेणार आहे अशी, बघू शकता. अशा पद्धतीने इथे वरच्या पॉईंटला एक वायर जोडून घेतोय. आता ह्याच वायरचं दुसरं टोक आपल्याला काय करायचं आहे, ह्या सॉकेटच्या एल पॉईंटला जोडायचं. आता एल पॉईंट ह्या बाजूला आहे, तर आपण काय करणार आहोत, या ठिकाणी एल पॉईंटच्या ठिकाणी ही वायर जोडून देणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने मी हे कनेक्शन पूर्ण केलं आहे. व्यवस्थित स्क्रू टाईट करून घ्यायचा आहे. आपलं फेजचं सर्व कनेक्शन झालेलं आहे. आता आपल्याला न्यूट्रलचं कनेक्शन करायचं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला प्रत्येक सॉकेटच्या एन पॉईंटला न्यूट्रलचं कनेक्शन द्यायचं आहे. तर मी काय करणार आहे, अशा पद्धतीने एक वायर घेणार आहे, काळी वायर आपल्याला न्यूट्रलसाठी वापरायची आहे. तर या न्यूट्रलच्या पॉईंटला एन पॉईंटला मी एक वायर ही जोडून घेत आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी इथे एक काळी वायर जोडून घेतली. ह्याच वायरचं दुसरं जे टोक आहे ते टोक मी इथे दुसऱ्या सॉकेटच्या एन पॉईंटला जोडणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने. आता काय करायचं, आपल्याला ह्या सॉकेटमधनं ह्या सॉकेटमध्ये न्यूट्रल आणायची, तर आपल्याला एक अशी संपूर्ण लांब वायर लागेल, जेणेकरून आपण ह्या सॉकेटमधनं या सॉकेटमध्ये न्यूट्रल आणू शकतो. ठीक आहे, तर मी काय करणार आहे, ह्या वायरचं एक टोक ह्या सॉकेटमध्ये जोडून घेणार आहे. म्हणजे दोन्ही वायर आपल्याला काय करायच्या इथे व्यवस्थित जोडून घ्यायचे आहे. बघू शकता व्यवस्थित स्क्रू टाईट करायचा आहे. आता ह्या वायरचं जे टोक आहे हे टोक आपण काय करणार, ह्या एन पॉईंटला जोडणार आहे, जेणेकरून ह्या सॉकेटमधनं या सॉकेटमध्ये न्यूट्रल येईल. ठीक आहे, अशा पद्धतीने मी इथे न्यूट्रलचं कनेक्शन करणार आहे. ठीक आहे, ही वायर इथे व्यवस्थित जोडून घ्यायची. आता काय करायचं, ह्या सॉकेटमधून आपल्याला ह्या सॉकेटमध्ये पण न्यूट्रल न्यावी लागेल. तर मी अजून एक वायर घेणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने वायर घेतली आपण. आता ह्याच पॉईंटमधून आपल्याला ह्या पॉईंटमध्ये न्यूट्रल न्यायची. तर मी काय करणार, ह्याच पॉईंटमध्ये अजून एक वायर टाकणार अशी, बघू शकता. अशा पद्धतीने इथे दोन वायर जोडून घ्यायचे आहे आपल्याला. दोन्ही वायर व्यवस्थित जोडून घ्यायचे आहे, जेणेकरून कुठे लूज कनेक्शन राहणार नाही. स्क्रू पुन्हा व्यवस्थित टाईट करून घ्यायचा आहे. आता हे जे वायरचं दुसरं टोक आहे ते टोक मी इथे ह्या न्यूट्रलला जोडून घेणार आहे, या सॉकेटच्या एन पॉईंटला, जेणेकरून या सॉकेटमध्येही न्यूट्रलचं कनेक्शन येईल. ठीक आहे, अशा पद्धतीनं मी पूर्ण न्यूट्रलचंही कनेक्शन पूर्ण केलं आहे. आता आपल्याला करायचं आहे अर्थिंगचं कनेक्शन पूर्ण. ठीक आहे, तर आपलं हे जे प्रत्येक सॉकेट आहे, प्रत्येक सॉकेटचा हा वरचा जो पॉईंट असतो तो अर्थिंगचा असतो. तर आपल्याला प्रत्येक सॉकेटला अर्थिंग देणंही गरजेचं असतं. तर आपण अर्थिंगसाठी हिरवी वायर वापरणार आहोत. बघू शकता प्रत्येक अर्थिंगचं टोक एका वायरने शॉर्ट करून घेणार आहे प्रत्येक सॉकेटचं. ठीक आहे, अशा पद्धतीने एक वायर जोडून घेतली. तीच वायर दुसरे टोक मी ह्या सॉकेटच्या अर्थिंगच्या पॉईंटला जोडून घेतले. आता मला काय करायचं आहे, ह्या सॉकेटमधनं ह्याही सॉकेटला अर्थिंग आणायची आहे. तर मी इथे अजून एक वायर जोडून घेईल.
ठीक आहे, अशा पद्धतीने मी इथे दोन वायर जोडणार आहे जेणेकरून दोन्ही सॉकेटला अर्थिंगचं कनेक्शन जाईल. ठीक आहे, आता ही जी वायर आहे ही वायर मी या अर्थिंगच्या पॉईंटला जोडणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने इथे अर्थिंगचं कनेक्शन आपण पूर्ण केलं आहे. आता ह्याच पॉईंटमधनं मला काय करायचं, इथे पण अर्थिंग आणायची. तर मी काय करेन, अजून एक वायर घेणार आहे व ती वायर आपण ह्या अर्थिंगच्या पॉईंटमध्ये जोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित स्क्रू पूर्ण लूज करायचा आहे व त्यानंतर दोन्ही वायर आपल्याला याच्यात बसवून घ्यायचे आहे व स्क्रू पुन्हा टाईट करून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत असते वायरिंग बोर्ड भरायची. आपण बघू शकता आता ही जी अर्थिंगची वायर आहे आपण ह्या उरलेल्या एका सॉकेटच्या अर्थिंगच्या पॉईंटला जोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण काय केलंय, अर्थिंगचंही कनेक्शन पूर्ण सॉकेटमध्ये कंप्लीट केलंय. पुन्हा एकदा समजून घेऊ कसं कनेक्शन केलंय. सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, हे चारही स्विच आहे त्यांचे खालचे टोकं आपण काय केले, एका वायरने शॉर्ट केले. त्यानंतर ह्या स्विचच्या वरच्या पॉईंटमधनं एक वायर जोडली व सॉकेटच्या एल पॉईंटला वायर जोडून घेतली. पद्धतीने आपण प्रत्येक स्विच व सॉकेटचं कनेक्शन करून घेतलं. स्विचच्या वरच्या पॉईंटमधनं वायर काढली व एल पॉईंटला जोडली सॉकेटच्या. ठीक आहे, व न्यूट्रल काय करेल, जे एन पॉईंट आहे जिथे लिहिलेलं असतं एन, तर एन पॉईंट आपण काय केले सगळे एका काळ्या वायरने शॉर्ट करून घेतले. बघू शकता आपण चारही सॉकेटचे एन पॉईंट शॉर्ट करून घेतले व हा जो वरचा अर्थिंगचा पॉईंट असतो सॉकेटचा त्यालाही ग्रीन वायरने आपण सगळीकडे शॉर्ट करून घेतला. आता आपल्याला काय करायचं आहे, याला मेन सप्लाय द्यायचा आहे. मेन सप्लाय देण्यासाठी आपल्याला एक अर्थिंग, एक फेज व एक न्यूट्रलची वायर लागेल. आता बघू शकता माझ्याकडे ही एक न्यूट्रलची वायर आहे. तर न्यूट्रल कुठे द्यायची आपल्याला, कुठल्या एका सॉकेटला जिथे आपण न्यूट्रल दिलं आहे त्या ठिकाणी आपण न्यूट्रल देऊ शकतो. तर मी या ठिकाणी या सॉकेटच्या एन पॉईंटला न्यूट्रल जोडून देतो. बघू शकता अशा पद्धतीने आपण ही मेन न्यूट्रल काय करायची आहे या एन बरोबर जोडून द्यायची. ठीक आहे, बघू शकता अशा पद्धतीने मी इथे दोन्ही न्यूट्रलच्या वायर व्यवस्थित जोडून दिल्या आहे. इथे मेन न्यूट्रल पण आली, त्यामुळे काय होईल या ठिकाणावरून सगळ्या स्विच सॉकेटला आपल्याला काय जाईल, न्यूट्रल जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण न्यूट्रलचं कनेक्शन पूर्ण केलं आहे. आता आपल्याला इथे फेज द्यायचा आहे, तर फेज कुठे देणार आपण? फेज देण्यासाठी जे स्विचचे खालचे पॉईंट आहेत जे शॉर्ट केलेत आपण त्यातल्या कुठल्याही एका पॉईंटला आपण फेज देऊ शकतो. तर मी या स्विचच्या खालच्या पॉईंटला इथे फेज जोडून देतो, जेणेकरून आपल्या चारही स्विचला काय जाईल, इथून फेज सप्लाय जाईल. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, इथेच फेज वायरचं कनेक्शन करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या चारही स्विचला इथून फेज सप्लाय जाईल. व्यवस्थित स्क्रू टाईट करून घ्यायचा. बघू शकता आपण या ठिकाणी मी फेज वायर जोडली आहे व या ठिकाणी न्यूट्रल वायर जोडली. आता आपल्याला अर्थिंगची वायर जोडायची, ही आहे आपली मेन अर्थिंगची वायर. तर आपण अर्थिंगची वायर कुठे जोडू शकतो, ज्या ठिकाणी आपण अर्थिंगची वायर हिरवी वायर जोडलेली आहे त्या ठिकाणी आपण कोणत्याही सॉकेटमध्ये आपण ही अर्थिंगची वायर जोडू शकतो. तर मी ह्या सॉकेटमध्येच अर्थिंगची ही हिरवी वायर इथे जोडून घेतो. आपण बघू शकता अशा पद्धतीने मी इथे काय करणार आहे, ही हिरवी वायर जोडून घेत आहे. तर आपल्याला प्रत्येक सॉकेटला इथून अर्थिंगचं कनेक्शन जाईल. ठीक आहे, आपलं पूर्ण कनेक्शन पूर्ण झालं आहे. ही आहे आपली फेज मेन, हे आहे अर्थिंग, हे आहे न्यूट्रल. ठीक आहे, मग आपलं सॉकेटचंही सगळं कनेक्शन पूर्ण झालं आहे. आता आपल्याला काय करायचं, याला चेक करायचं. आपण चेक करण्यासाठी याला सप्लाय देऊ आपल्या बोर्डला. तर सप्लाय देण्यासाठी आपल्याकडे एक बोर्ड आहे, तर ह्या बोर्डच्या साहाय्याने आपण याला इथे सप्लाय देणार आहोत. ठीक आहे, तर आपण काय करणार आहोत, ही फेज वायर आपल्या फेज पॉईंटमध्ये टाकणार आहोत. त्यानंतर न्यूट्रलची वायर आपण न्यूट्रलच्या पॉईंटमध्ये टाकणार आहोत व अर्थिंगची वायर आपण अर्थिंगच्या पॉईंटमध्ये टाकून घेणार आहोत व आपला मेन स्विच चालू करायचा आहे. बघू शकतो आपण आता काय करायचं, मेन स्विच ऑन करायचा आहे व प्रत्येक सॉकेटमध्ये सप्लाय आला आहे की नाही चेक करायचा. आपण सप्लाय चेक करण्यासाठी आपल्याकडे एक लॅम्प आणि होल्डर आहे. बघू शकतो आपण सर्वात पहिले काय करणार आहोत, या सॉकेटमध्ये सप्लाय आला आहे की नाही चेक करणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, या सॉकेटचा स्विच ऑन करायचा आहे. आपण बघू शकता आपला बल्ब ग्लो झाला आहे. बघू शकता या सॉकेटमध्ये आपला सप्लाय आला आहे. ठीक आहे, आता दुसऱ्या सॉकेटमध्ये आपण चेक करणार आहोत. तर ही वायर काय करायची आपल्याला या दुसऱ्या सॉकेटमध्ये टाकायची आहे व स्विच ऑन करायचा आहे. बघू शकता दुसऱ्या सॉकेटमध्येही सप्लाय आला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे चारही सॉकेट चेक करायचे आहे. तर मी ही वायर इथे टाकून पाहतो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्या या तिसऱ्या सॉकेटमध्येही सप्लाय आला आहे. आता काय करायचं, आपल्याला उरलेला हा जो चौथा सॉकेट आहे याला चेक करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपल्या चारही सॉकेटमध्ये व्यवस्थित सप्लाय आला आहे. खूप सोप्या व साध्या पद्धतीने आपण एक्सटेंशन बोर्डचं वायरिंग करू शकतो. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.